नमस्कार मित्रांनो, आपला यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज विषय असा आहे का मी एक सामान्य रिक्षा चालक आहे आणि मी चालवतो काकादावा ते कल्याण स्टेशनपर्यंत चालवत आहे आणि उद्यापासून अ, दरवाढी होणार आहे. दरवाढी झालेली आहे सर्व ठिकाणी. अ, प्रवाशांना सर्वांना विनंती आहे की दर ज्याप्रमाणे ठरलेले आता तर त्याप्रमाणे सर्वांनी द्यावे आणि रिक्षावाल्यांना पण सर्वांना विनंती आहे की जो पण दर काय ठरलेला आहे त्या दराने सर्वांनी पैसे घ्यावे. भरपूर लोकांना ओव्हरशीटला भरपूर फाईन लागलेले आहे, दहा दहा हजार रुपये फाईन मारलेले आहे. अ, मला पण काल एक माणूस भेटला होता, तर त्याला पण अ, दोन वेळा दहा दहा हजारची फाईन लागलेली होती. ओव्हरशीट चालू नका कोणी, जर चालवत असेल सगळे बंद करा ओव्हरशीट. सगळ्या ठिकाणी एकदम स्ट्रिक्ट चालू आहे आणि ट्रॉफिक हवालदार सर्व ठिकाणी अ, सगळ्या ठिकाणी चेकिंग चालू आहे भरपूर प्रमाणात आणि कोणीसुद्धा ओव्हरशीट आता नेऊ नये अशी माझी विनंती आहे. मित्रांनो, आज मी आलो स्टेशनला आणि अ, रिक्षा भेटत नाही. तीन तीन सीट आम्ही घेऊन जातो ना, त्याच्यामुळे पब्लिक सगळीकडे उभे राहिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मग या व्हिडिओमध्ये. इकडे बघा, त्यांना गाडी भेटत नाही आणि किती रस्त्यावर आलेले आहेत. हे सगळं तीन तीन सीट घेऊन जातो, त्याच्यावर परिणाम आहे, बाकी काय नाही. तीन तीन सीटच घेऊन जातो आम्ही.
मेरा भी.
ये हार वाला हमारा फेमस है इधर का. दस रुपये में हार देता है, तीन चार हार देता है मेरे को.
जल्दी चलो,
बाकी एक बार इसको ध्यान से देखिए.
जल्दी चलो जाओ. आईडी वाला, हाँ हाँ हाँ, बराबर बराबर, ये वाले भाई है.
हाँ, ये ये हाँ.
फटाफट आ जाओ, अस्मिता को बैठो, रिक्शा मिलता नहीं मालूम है. जल्दी से इंडियन वाले को बोले ज़्यादा रिक्शा निकाले.
अभी क्या यूनियन हाँ, परेशान है.
कोई जाता नहीं, सब पब्लिक परेशान है कि नहीं?
अभी तीन सीट का परमिशन दिया है ना, इसके लिए पब्लिक खड़ी रहती है. ये देखो ना.
जो कानून है वो फॉलो करना पड़ता नहीं, दस हजार.
तीन हाँ का पा, का तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, दरवाजे वाढलेले आहे. हे सर्व रेट आर टी ओ करून आम्हाला आलेले आहे आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता.